आज
बोलायचं.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने लातूरमध्ये या ठिकाणी संविधान दिंडी या ठिकाणी निघाली. आज संपूर्ण भारत संविधान जागृती अभियानामध्ये, संविधानाच्या दिंडीमध्ये, संविधानाच्या वाचनामध्ये संपूर्ण भारत आज उत्साहाने बाहेर निघालेला आहे. आज खरं पाहता या देशाचं संविधान ही प्रत्येक माणसाचा एक, प्रत्येक धर्माचा एक धर्मग्रंथ तयार झालेला आहे आणि ही भारतीय संविधानाने जे मूलभूत हक्क, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि धर्मनिरपेक्षता दिलेले आहे, त्याच्यावर हा देश आज स्वातंत्र्याच्या नंतर हा देश सत्तर वर्ष, ऐंशी वर्षे केवळ या संविधानामुळे उभा टाकलेला आहे. या संविधानाला छेद देण्याचा बऱ्याच वेळेला प्रयत्न या देशामध्ये झाला, परंतु या देशातल्या लोकशाही मूल्य जाणणाऱ्या, लोकशाही मूल्य जाणणाऱ्या या जागरूक नागरिकांनी तो हाणून पाडलेला आहे. आणि हेच संविधान या भारतातल्या तीन हजार सहाशे जातीचं कवच कुंडल आहे आणि हे कवच कुंडल जोपर्यंत अबाधित राहणार आहे तोपर्यंत हा देश अखंड आणि अबाधित राहणार आहे. आणि म्हणून मी आज बौद्ध महासभेचं या ठिकाणी अभिनंदन करतो की ही संविधान दिंडी या ठिकाणी त्यांनी साजरी काढली. याच पद्धतीनं संविधानाचा जागर गावोगाव न्यावा, सामान्य जनतेपर्यंत ही संविधान न्यावं, कारण आपण आंबेडकरी चळवळीतले लोक या देशातले सर्वात मोठे मोठे बंधू आहेत. एकोणीसशे छप्पनचा तुमचा जन्म आहे आणि दोन हजार पाचचा आमचा जन्म आहे. आम्ही तुमच्या बोटाला धरून ही संविधान जागर दिंडीमध्ये आम्ही तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहू, एवढं अभिवचन या ठिकाणी संविधान सेवा संघाचा संस्थापक उपाध्यक्ष या नात्यानं मी देतो.